Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी पारगाव ते श्री क्षेत्र भीमाशंकर सायकलवारीची. आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथील माजी उपसरपंच विठ्ठल ढोबळे, युवा कीर्तनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज लोखंडे, भरत ढोबळे, ओम पाटील या चार मित्रांनी पारगाव येथील भीमाशंकर साखर कारखाना ते श्री क्षेत्र भीमाशंकर ही सायकलवारी सुरू केली आहे. सध्याच्या धावपळीच्या युगात शारीरिक व्यायामाकडे सर्वांचेच दुर्लक्ष होते. मात्र सायकल चालवल्यामुळे संपूर्ण शरीराचा चांगल्या प्रकारे व्यायाम होतो. तसेच सायकलचा वापर हा पर्यावरणपूरक आहे, असा संदेश हे तरुण देताना दिसत आहेत. गतवर्षी या तरुणांनी पारगाव ते श्री क्षेत्र भीमाशंकर पायीवारी केली होती. विठ्ठल ढोबळे यांनी यापूर्वी श्री क्षेत्र आळंदी, पंढरपूर या सायकलवाऱ्या केलेल्या आहेत. सायकलवारीविषयी बोलताना युवा कीर्तनकार हरिभक्त परायण निवृत्ती महाराज लोखंडे म्हणाले,
रामकृष्ण हरी. दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील पारगाव ते भीमाशंकर सहकारी साखर कारखाना, पारगाव ते श्री क्षेत्र भीमाशंकर अशी आमची वारी चालू असते. मागच्या वर्षी आम्ही पायी गेलो. याच्या अगोदर पंढरीची वारी देखील आमचे विठ्ठल भाऊ सरपंच असतील यांनी देखील सायकल वारी केलेली आहे. आम्ही देखील वारी केलेली आहे. यावर्षी एक सहज संकल्पना मनामध्ये सुचली का आपण यावर्षी पर्यावरणपूरक असा सायकलचा वापर समाजाला कळावा म्हणून यावर्षी सायकलवारी या ठिकाणी आम्ही घेतलेली आहे. माझं नाव निवृत्ती महाराज लोखंडे. आमच्यासोबत पारगाव नगरीचे माजी उपसरपंच, आदर्श व्यक्तिमत्व सन्माननीय विठ्ठल शेठ ढोबळे आहेत, विद्यमान डॉक्टरचे सदस्य ते आहेत. त्याचबरोबर भरतदादा ढोबळे व ओमदादा पाटील. आम्ही अशी ही चारही मित्रपरिवार त्या ठिकाणी भीमाशंकरला पायी सायकलवरनं चाललेलो आहे. मनामध्ये संकल्पना एकच, श्री क्षेत्र भीमाशंकर इथलं दर्शन घ्यायचं व पायी सायकल यात्रा का करावी तर पर्यावरणपूरक, शरीराला देखील व्यायामाचा फायदा कळावा. आजकाल माणसाला 2 मिनटं तरी जायचं म्हटलं तर माणूस गाडी घेऊन जात असतो. तसेच आम्ही या ठिकाणी श्री क्षेत्र संगमी इथनं थोडंसं जल भीमाशंकरच्या महादेवाला जलाभिषेक करण्यासाठी घेतलेलं आहे. त्याच्याबरोबर एक सामाजिक सलोखा देखील आम्ही जपत चाललेलो आहे. आणि सायकलवारी करताना आम्ही इतरांना देखील सांगतो तर स्वतःची काळजी घ्यायची असेल तर कितीतरी थोडासा वेळ 24 तासातले अर्धा तास तरी स्वतःसाठी द्यावं, सायकलवारी करा. हीच या ठिकाणी आम्ही समाजाला व इतर भेटणाऱ्या मित्रपरिवारांना संदेश देत आहोत.